दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज आम्ही गुरु महाराजांचं जन्मस्थान असलेल्या कारंजा नगरीमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहत आहे की या ठिकाणी सद्गुरू महाराजांचा जन्म झालेला आहे. ते पवित्र असं ठिकाण आहे आणि छान असा हा प्राचीन वाडा आहे आणि या ठिकाणीच गुरु महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि दरवर्षी या महिन्यामध्ये, पौष महिन्यामध्ये महाराजांचा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जात असतो. आणि आपण बघू शकता की आणखीन सुद्धा किती सुंदर असा हा प्राचीन वाडा आहे. हे भिंत आहे, या भिंतीवर स्वतः महाराजांनी तीर्थ शिंपडून त्यांच्या आईला असं सांगितलं होतं की या भिंतीमध्ये तू जर निरखून पाहिलं तर तुला माझी प्रतिमा दिसेल. आणि खरोखरच प्रत्येक भक्ताला इथे महाराजांचा वास असल्याचा अनुभव होतो. बघा असा किती सुंदर हा प्राचीन वाडा आहे आणि अजूनसुद्धा इथे साक्षात महाराज असल्याचा वास होतोय. आणखीन सुद्धा जशाच्या तशा भिंती, सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. हे बघा, आणखीन सुद्धा शेणा मातीने सारवलेली ही जमीन आणि या जमिनीवर महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे. आपण केव्हाही कारंजा नगरीमध्ये आल्या तर नक्कीच या जन्मस्थानाला एक वेळ अवश्य भेट द्या आणि साक्षात दत्तगुरु नृसिंह स्वामी महाराजांचे दर्शन घ्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.